नमस्कार, आपण पाहत आहात इंडियन फास्ट न्यूज. दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ सोलापूर श्री महेश अण्णा कोठे यांना उमेदवारी देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री जयंतराव पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल यांनीही निवेदन देण्यात आले. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. सदर मतदारसंघात माजी महापौर महेश विष्णुपंत कोठे यांना उमेदवारी देण्यात यावी व आम्ही सर्व कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज हे महेश कोठे यांच्या पाठीशी आहे. श्री महेश कोठे यांच्या उमेदवारीचा विचार करून उमेदवारी जाहीर करण्यात यावे असे निवेदन जयंतराव पाटील व सुधीरजी खरटमल यांनी आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने देण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, कार्याध्यक्ष विष्णुभूषण कांबळे, राहुल दुपारगुडे, महादेव सोनकांबळे, विश्वरत्न कांबळे, सिद्धार्थ शिवशरण, बुद्धभूषण कांबळे, आर्यन सोनकांबळे, मच्छिंद्र साखरे, संकेत ओवळ, आनंद हिप्परगे, अक्षय परबळकर, रोहित शिंदे, आफताब शेख इत्यादी अधिकारी उपस्थित होते.
नाही नाही राहू दे.